नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा all crop development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण आहोत एक आयुर्वेद औषधाच्या शोधामध्ये. हे आहे अक्रोट अक्रोट हिंगणबेट. बाबा आणि मी निघालो आहोत जंगलाच्या एका वनौषधीच्या शोधामध्ये. हे आमचे बाबा आहेत. अवघड व्हायलंय का?
नाही.
नाही?
काय?
हे अक्रोट बरोबर आहे का?
हम्म. हो.
वनौषधी अक्रोटच्या शोधामध्ये. रामपुरी ते नागापूर प्रवास करत निघालो आहोत. मित्रांनो, या वनौषधीचे खूप मोठे फायदे आहेत. हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी टाकेल. तोपर्यंत प्रवास करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.